नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये गेल्या 3-4 दिवसापूर्वी सेबीची मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमधून 2-3 मुद्दे बाहेर आलेले आहेत. ओके, म्हणजे जर आपण पाठच्या आठवड्यात पाहिलं तर माझा एक व्हिडिओ होता की कॉलपुटमध्ये 30% tax. Okay, त्या व्हिडिओच्या नंतर त्याच व्हिडिओशी रिलेटेड हा व्हिडिओ असणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलेलं की सेबी पुढील काळात ऑप्शन ट्रेडरला कंट्रोल करण्यासाठी 30% tax घेऊन येते. ओके, मग त्याच्यात ॲडव्हान्स, त्याचे डिसॲडव्हान्स येईल की नाही येईल, आलं तर काय होईल, नाही आलं तर काय होईल, याच्यावरती आपण सविस्तर डिस्कशन त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. ओके, तो जर व्हिडिओ पाहिलेला नसेल तुम्ही तर एकदा पाहून घ्या, आपल्या यूट्यूबच्या लिस्टमध्ये मिळेल. आता त्याच्यानंतर काय झालेलं आहे, सेबीची 3-4 दिवसापूर्वी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काही मुद्दे आलेले आहेत निघून. ओके, तर त्या मुद्द्यावरती आपण सदर व्हिडिओमध्ये सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. तर व्यवस्थित लक्ष द्या, पॉईंट टू पॉईंट मी नोट करून ठेवलेले आहेत. ओके, पॉईंट टू पॉईंट तुम्हाला मी ते समजावून सांगतो. चला पाहूया. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जो पहिला मुद्दा आहे सेबीकडून असा बाहेर आलेला आहे की ह्याच्यावरती प्रपोजल आलेला आहे किंवा ह्याच्यावरती ते विचार करतात. पहिला मुद्दा असा आहे की लॉट साईज वाढवली जाईल असं बोलताय. ओके, किंवा लॉट साईजची मर्यादा वाढवली जाईल असं बोलताय. म्हणजे आता जर लॉट साईजची मर्यादा आपण पाहिली तर मिनिमम 5 लाखाची आहे. ओके, कितीची आहे? 5 लाखाची. तीच लॉट साईजची मर्यादा पुढे जाऊन 20 ते 30 लाखावर घेऊन जाणार आहे. म्हणजे काय होणार आहे, तर उदाहरणार्थ लक्षात घ्या, जर बँक निफ्टी, आता बँक निफ्टी आपल्याकडे किती आहे, 52,400 आहे. ओके, 52,400 गुणिले लॉट कितीचा आहे, 15चा आहे. ओके, 52,400 गुणिले 15 बरोबर उत्तर किती येतं, तर 7,86,000. ओके, किती येतं, 7,86,000. आणि मिनिमम कॅप किती आहे, 5 लाख आहे. 7,86,000 असल्यामुळे निफ्टीनं काय केलेलं आहे, बँक निफ्टीनं त्याची लॉट साईज 15ची ठेवलेली आहे. म्हणजे जर 5 लाखापर्यंतची मर्यादा आहे तिथं पण बँक निफ्टीची लॉट साईज येऊ शकते. जर 5 लाखापर्यंत आली तर जी 15ची लॉट साईज आहे ती कितीला येणार आहे, ही 10ची लॉट साईज सुद्धा बनू शकते. ओके, आता ते काय बोलतायत की हे मिनिमम कॅप जो दिलाय ना 5 लाखाचा, तो मिनिमम कॅप 20 ते 30 लाखाकडे घेऊन जायचं. ओके, 20 ते 30 लाखाकडे घेऊन जायचं म्हणजे काय होणार आहे, त्याच्या 4 पट वाढवायचा.
ओके, 4 पट वाढवला तर काय होणार आहे, जो 15चा लॉट आहे तो 60 प्लस होणार आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही कॉल पुट फ्युचर ऑप्शन मध्ये बायची ऑर्डर टाकली की कमीत कमी तुम्हाला 60 क्वांटिटी बँक निफ्टी बाय करावी लागणार. ओके, आता ह्याचा परिणाम काय आहे तर लक्षात घ्या, 15ची लॉट साईज असल्यामुळे 2-2.5 हजारात तुम्ही बाय पण करू शकता एखादा कॉल पुट. ओके, पण जर 60ची लॉट साईज झाली तर जिथे 2-2.5 हजार रुपये लागत होते तिथे तुम्हाला 7 ते 8 हजार रुपये लागणार आहे. ओके, म्हणजे काय होणार आहे की तुम्ही कमी पैशात कॉल पुट करू शकणार नाही. हा पहिला मुद्दा. हो, हा लक्षात आलेला असेल तर आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. चला, पुढचा मुद्दा असा आहे की आठवड्याची जी एक्सपायरी आहे त्याची पुनर्रचना केली जाईल. ओके, पुनर्रचना केली जाईल म्हणजे काय, जर आता तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिलं तर सोमवारी एक आठवड्याची एक एक्सपायरी असते, मंगळवारी एक असते, बुधवारी एक असते, गुरुवारी एक असते. ओके, आणि शुक्रवारी एक असते. म्हणजे आठवड्यात सर्व दिवस एक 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 एक्सपायरी तुम्हाला मिळते. त्यातल्या 4 एक्सपायरी तर NSEच्याच आहेत. ओके, काय आहेत, 4 एक्सपायरी NSEच्याच आहेत आठवड्याला. तर आता सेबी काय बोलते की एक एक्सचेंज एकच एक्सपायरी एका आठवड्यात ठेवू शकतो. ओके, आता जर बँक निफ्टीच्या जर एक्सपायरी पाहिल्या, फिन निफ्टीची एक्सपायरी, बँक निफ्टीची एक्सपायरी, निफ्टीची एक्सपायरी, मिड कॅपची एक्सपायरी, म्हणजे 4 आहेत. NSE ला एकच कोणती तरी एक्सपायरी आठवड्यात ठेवावी लागणार आहे, 4-4 एक्सपायरी ठेवू शकत नाही. हा एक मुद्दा आलेला आहे पुढे निघून. ओके, आता ह्याचा परिणाम काय होईल, जर आठवड्याला एकच एक्सपायरी ठेवली परत व्हॉल्यूम इन्क्रीज होणार आहे, कारण त्या पर्टिक्युलर एकाच इंडेक्सवरती आहे ना मोठ्या प्रमाणात बाईंग सेलिंग होणार आहे. म्हणजे जिथे कंट्रोल करायला जात आहेत ते कंट्रोलच्या बाहेर जाऊ शकतं. ओके, हा माझा एक प्राथमिक अंदाज आहे. ओके, म्हणजे सेकंड मुद्दा पण तुम्हाला समजला असेल की ज्या आठवड्यात सर्व दिवस एक एक एक्सपायरी आहे ती आता काय होणार आहे, एका एक्सचेंजला एकच एक्सपायरी मिळणार आहे, कोणत्याही एकाच इंडेक्सची घ्या एका एक्सचेंजला. ओके, सेन्सेक्सला पण सांगणार आहेत की बाबा तुम्ही एकच एक्सपायरी घ्या कुठली तरी आठवड्यात, NSE ला पण सांगणार की एकच एक्सपायरी घ्या. ओके, हा झाला सेकंड मुद्दा. आता थर्ड मुद्द्याकडे जाऊया. intraday पोझिशन लिमिट हा तिसरा मुद्दा आहे. ओके, एखादा फ्युचर बाय करताना त्याला पीक मार्जिन द्यावं लागतं. ओके, पीक मार्जिन म्हणजे काय, समजा फॉर एक्झाम्पल काय असतं की जर 10 लाखाची व्हॅल्यू होत असेल एखाद्या फ्युचरची, ओके, 10 लाखाची व्हॅल्यू होते तर तिथे 18% मार्जिन द्यावं लागतं, 18 ते 20% असं पकडून चालू. ओके, 18 ते 20%च्याच मध्ये असतं ते, तेवढं मार्जिन द्यावं लागतं. आता हे मार्जिन द्यायचं म्हणलं म्हणजे 10 लाखाचा माल घ्यायला तुमच्या अकाउंटमध्ये 2 लाख असणं गरजेचे आहे. ओके, 20% पकडलं आपण.
म्हणजे तुम्ही ज्या वेळेला 2 लाख देता आणि पूर्ण फ्युचर बाय करता, फ्युचरचा लॉट बाय करता 2 लाखात, ओके, तर त्याचं काय होतं, M to M calculation आहे ना, एंड ऑफ the day होत. ओके, जर तुम्ही 2 लाख देऊन 10 लाखाचा माल घेतलाय, त्याच्यात जर तुम्हाला 50,000चा आज लॉस दाखवतोय आणि पोझिशन काटलेली नाही, तुम्ही होल्ड केलेले, तर MTM मध्ये 50,000चा लॉस दाखवतोय. ओके, म्हणजे आता काय झालं की जिथे 2 लाख दिलेले तुम्ही तिथे 50,000चा लॉस म्हणजे 1.5 लाखाचंच मार्जिन दिसणार आहे. तर ते 1.5 लाखाचं मार्जिन इक्वल करण्यासाठी म्हणजे 2 लाखाकडे आणण्यासाठी परत तुम्हाला 50,000 रुपये तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये ठेवावे लागतात. ओके, तर आता सेबी काय बोलते की हे end of the day calculation चाललेलं ना, तर आता हे एकदा दिवसातनं मध्ये एकदा करायचं. ओके, मिडला एकदा करायचं, म्हणजे दुपारी 1च्या आसपास किंवा 12:30च्या आसपास ते करू शकतो. तर त्यावेळेला एकदा हे कॅल्क्युलेट केलं जाईल. म्हणजे त्यावेळेला जर ते तुम्ही मार्जिन पण पिक मार्जिन आहे ते भरलं नाही, काय करणार ब्रोकर तुमची पोझिशन कट करणार, तुम्हाला विचारणार पण नाही, कट जाग्यावर स्केअर ऑफ, कारण तुम्ही लॉसमध्ये आहात आणि ते पीक मार्जिन तुम्ही फुलफिल केलेलं नाही. हा तिसरा एक मुद्दा त्याच्यात येतो. ओके, आता हा तिसरा मुद्दा पाहिल्याच्या नंतर चौथ्या मुद्द्याकडे आपण जाऊया. तिसरा तुम्हाला समजला असेल. चला आता चौथा मुद्दा लक्षात घ्या. जर ऑप्शन चेन मध्ये गेलो तर आपल्याला मल्टिपल स्ट्राईक प्राइस मिळतात. ओके, तर ते काय बोलतायत की ह्या ज्या स्ट्राईक प्राइस आहेत त्या कमी करायच्या. ओके, मल्टिपल स्ट्राईक प्राइसचे ऑप्शन ठेवायचे नाही, म्हणजे इन the मनी मधले लिमिटेड ठेवायचे, ऍट the मनीचा तर एकच असणार आहे, आणि आउट ऑफ the मनी मधले पण लिमिटेड स्ट्राईक प्राइस ठेवायच्या. म्हणजे भरमसाठ तुम्हाला स्ट्राईक प्राइस दिसणार नाही. काय होत होतं की बरेच वेळेला काय व्हायचं की जे ऑप्शन ट्रेडर आहेत ते काय करायचे की कमी पैशात भेटते म्हणून out of the money call करायचे. Out of the money call pick केल्यामुळे काय व्हायचं, टाइम व्हॅल्यूनुसार त्यांना तो लॉस होत होता. तर ते काय बोलतात की त्या थोड्याशा लिमिटेड ठेवायच्या, जास्त नाही ठेवायच्या. ओके, म्हणजे इन the मनीच्या थोड्या, ॲट the मनीची एक आणि आउट ऑफ the मनीच्या थोड्या अशा स्ट्राईक प्राइस फक्त तिथे ठेवायच्या ट्रेडिंगसाठी, बाकीच्या स्ट्राईक प्राइसला आमच्या हटवून टाकायच्या आहेत. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, आता ह्या चार मुद्द्यांवरती जर लक्ष दिलं आणि चार मुद्द्यांना जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की पहिली गोष्ट लक्षात ठेवा की आठवड्याची एक्सपायरी जी होती त्याच्यावर निर्बंध येत आहेत. तर पहिलं ज्या वेळेला मी मार्केटमध्ये आलेलो किंवा तुम्ही 5-6 वर्षापूर्वीचा जर काळ पाहिला तर त्यावेळेला काही फरक पडत नव्हता. त्यावेळेला सुद्धा आठवड्याची एक्सपायरी अवेलेबलच नव्हती, महिन्याची एक्सपायरी असायची. महिन्याची एक्सपायरी असल्यामुळे काय व्हायचं की ते व्हॉल्यूम कमी असायचं. ओके, काय असायचा? व्हॉल्यूम कमी असायचा. जर ह्या एक्सपायरी कंट्रोलमध्ये आणल्या तर व्हॉल्यूम कमी होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यावेळेचा जर व्हॉल्यूम पाहिला तर तो 2% होता. किती होता? 2% होता. आता ऑप्शन मधला व्हॉल्यूम पाहिला तर जवळजवळ 40%च्या आसपास तो व्हॉल्यूम आलेला आहे. म्हणजे काय होईल की जर मंथली एक्सपायरी ठेवली तर हे कुठेतरी कंट्रोलमध्ये येणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, याच्यात रिटेल कस्टमर जास्त भरडला जाणार नाही असा एक माझा अंदाज आहे, परंतु जे मोठे इन्व्हेस्टर आहेत ते इथे भरडले जाणार आहेत. का की अपफ्रंट जे मार्जिन आहे, ओके, ते एंड ऑफ the day ला कॅल्क्युलेट करत होते, ते दुपारी एकदा करणार आहेत. कारण छोटा इन्व्हेस्टर अशा मोठ्या मोठ्या पोझिशन उभ्या नाही करत एक्सपोजर घेऊन, पण हे मोठे जे आहेत ट्रेडर्स किंवा मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत ते काय करतात की मोठ्या प्रमाणावरती क्वांटिटी त्यांची ह्यूज असते. ओके, क्वांटिटी ह्यूज असल्यामुळे ते काय करतात, ते अपफ्रंट मार्जिन घेऊनच काम करत असतात. जर दुपारी एकदा कॅल्क्युलेट करायला सुरुवात केली, ओके, किंवा दुपारी त्याचा हिशोब करायला सुरुवात केली, जर तो M to M म्हणजे मार्क टू मार्क जे काय असेल ते जर फुलफिल नाही केलं तर त्यांची पोझिशन कट होणार आहे. ते एक थोडासा धोका निर्माण होऊ शकतो. जे मोठे इन्व्हेस्टर आहेत त्यांच्यासाठी ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वाचा जर सारांश एकच सांगतोय की सेबी काहीही करून म्हणजे 2% जो व्हॉल्यूम 40% गेलेला आहे, ओके, ऑप्शन मधला किंवा डेरिव्हेटिव्ह मधला, याला कुठंतरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, येणाऱ्या दिवसात काही ना काहीतरी याच्यावरती पर्याय निघेल. हे फक्त मुद्दे आता सेबीकडून पुढे आलेले आहेत. ह्याला खरोखर अंमलात आणलं जाईल का की नाही याच्यावरती अजून शिक्का मारपत नाही, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, सदर व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक मी आशा बाळगतो. जर आवडली असेल तर शेअर करा. त्याचबरोबर अशाच माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला काही अडचण असेल, काही शंका असेल या व्हिडिओ संदर्भात तर आपला कमेंट बॉक्स तुमच्यासाठी यूट्यूबचा खुला आहे. ओके, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटवरती नक्कीच विचार केला जाईल. धन्यवाद.